नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपले SK smart learning YouTube चॅनलवर. आपण या अगोदर नळ आणि टाकी हा टॉपिक आपण पाहिलेला आहे, तो आपण संपवला, त्याचे उदाहरण वगैरे पाहिली. तुम्ही त्यावर डेली प्रॅक्टिस करत राहा. आता आपला जो नेक्स्ट टॉपिक आहे तो आहे काळ आणि काम, म्हणजेच टाइम आणि वर्क, time and work. आता याचा पण पॅटर्न, याचा पण सर्व काही क्वेश्चन सोडवण्याची टेक्निक ही सारखीच आहे, फक्त शब्द चेंज होतील. ठीक आहे, जिथे नळ आणि टाकी होतं इथे काळ आणि काम आहे, फक्त फरक एवढाच आहे, फक्त तुमची एक बेसिक अंडरस्टँडिंग झालेली पाहिजे. आता इथं आपण समजू, समजा एक माणूस एक काम 5 दिवसात पूर्ण करतो, तर त्या माणसाने एका दिवसात किती काम केले? 1/5 काम केले. 2 दिवसात किती काम केले? 2/5 काम, बरोबर. एक जर माणूस एका दिवसा 5 दिवसामध्ये जर एक काम पूर्ण करत असेल तर एका दिवसाचं काम त्याचं किती होईल? 1/5. तर 2 दिवसाचं किती होईल? 2/5. 3 दिवसाचं 3/5, बरोबर. सेम नळ आणि टाकीसारखंच. उदाहरण बघा इथं, महेश हा एक काम 10 दिवसांत पूर्ण करतो. जर महेशने 4 दिवस काम केले तर आता शिल्लक काम किती टक्के राहिले? महेश जर समजा महेशचे एका दिवसाचे काम किती आहे? एक दिवसाचे काम किती आहे महेशचे? 1/10. 4 दिवसाचे किती झाले मग? 4 छेदस्थानी 10. हे काम महेशने पूर्ण केले आहे. याला सोपे स्वरूप द्या, बे दुने 4, बे पंचे 10. म्हणजे महेशने 4 दिवसांमध्ये 2 छेदस्थानी 5 काम पूर्ण केले. ठीक आहे, आता शिल्लक काम किती राहिले? 5 मधला 2 भाग झाला तर 3 भाग शिल्लक राहिला, बरोबर. म्हणजे 3 छेदस्थानी 5 काम शिल्लक राहिले. किती टक्के विचारले आता? हे एक म्हणजे 100%, तर 3/5 बरोबर हे 3 छेदस्थानी 5 गुणिले 100, 5 दुने 10 हे 20 आणि हे 20 त्रिक 60% काम शिल्लक राहिले. ठीक आहे, हे उदाहरण पहा. आता आपण नेक्स्ट उदाहरणाकडे जाऊ. सेम तसंच बघा, सुरेश हा एक काम 12 दिवसात पूर्ण करतो. जर सुरेशने 4 दिवस काम केले तर किती टक्के काम बाकी राहिले? तो 12 दिवसात काम पूर्ण करतो, त्याने काम केले 4 दिवस, त्याचे 4 दिवसाचे काम, सुरेशचे 4 दिवसांचे काम बरोबर 4/12. याला सिम्पलेस्ट फॉर्म 4 1 4, 4 त्रिकोण 12. त्या 4 दिवसाचे काम किती झाले सुरेशचे? 1/3. आता बाकी किती राहिले? हे पूर्ण झाले 1/3 काम पूर्ण झाले 4 दिवसांचे, तर बाकी राहिले 3 मधला एक भाग पूर्ण झाला, 2 भाग शिल्लक राहिला, 2/3 काम बाकी राहिले. आता हे किती टक्के आहे? एक काम बरोबर 100%. कोणतीही गोष्ट एक म्हणजे आपल्यामध्ये 100% असते. तर बाकी राहिले किती काम? 2 छेदस्थानी 3 काम बाकी राहिले. तर हे येणार 2 छेदस्थानी 3 गुणिले 100, 200/3 बरोबर 3 संग 18, 3 संग 18 .66%, 66.66% काम बाकी राहिले. ठीक आहे. आता हा झाला उदाहरण नंबर 2. सेम उदाहरण नंबर 3 आहे, हा तुम्हाला सरावासाठी आहे. गणेश हा एक काम 8 दिवसात पूर्ण करतो. जर गणेशने 2 दिवस काम केले तर किती टक्के काम पूर्ण झाले? इथं बघा बाकी राहिले विचारलं होतं, थोडंसं तुम्ही इथं डोकं लावायचा प्रयत्न करा. किती